ते तर दुसऱ्या गावातून आमच्या दुसऱ्या तालुक्यातून आमच्याकडे येऊन उभे राहिलेत. त्यांना वाटतंय की त्यांच्याकडे काही गोष्टी असल्यामुळे त्यांना फार मोठं मी काय ते केलं असं ते वाटत दिसतंय, पण ॲक्च्युअली तसं नाही. काँग्रेसचे होते, नंदादेवी गटाचे, राष्ट्रवादीत गेले आणि तिथून उमेदवारी परत, पूर्वी राष्ट्रवादी होते, नंदादेवीकडे गेले, परत राष्ट्रवादी आले. लोकांना ह्या गोष्टी मान्य होत नाहीत. तुम्ही तुमच्या निष्ठेवरच तुमचा विश्वास नाही लोकांच्यावर.
नूल जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपच्या उमेदवारांना भरघोस असा प्रतिसाद पाहावयास मिळत आहे. आमदार शिवाजीराव पाटील यांच्यामुळे मतदारसंघात भाजपची ताकद चांगलीच वाढली आहे. याच अनुषंगाने जिल्हा परिषद उमेदवार संतोष तेली यांच्याशी संवाद साधले ते अभिजित मांगले यांनी.
नमस्कार. जिल्हा परिषद निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. नूल जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार, जिल्हा परिषदचे उमेदवार संतोष तेली यांना पहिल्या दिवसापासूनच प्रचाराचा अत्यंत असा भरघोस प्रतिसाद पाहावयास मिळत आहे. ह्याच अनुषंगाने आपल्यासोबत स्वतः तेली साहेब आहेत. तेली साहेब नमस्कार. काय सांगाल, कशा प्रकारे तुम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहे?
नमस्ते. जेव्हा मी पहिल्यांदाच आरक्षण पडलं, आरक्षण पडण्यापूर्वीपासूनच आमदार साहेबांनी माझे उमेदवार जवळपास फायनल केली होती, फिक्स केली होती.
हां साहेब, आता शिवप्रसाद तेली देखील राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आलेले आहेत. कितपत तुम्हाला याचं पाठबळ मिळालं, काय सांगाल?
शिवप्रसाद तेलींचा जो लोकसंग्रह म्हणा किंवा लोक माणसात समाजातील त्यांची मान सन्मान जो आहे तो अतिशय उत्कृष्ट असल्यामुळं आम्हाला त्या गोष्टीची आता इतकं भरघोस मदत होत आहे की आम्ही सहज ही निवडणूक एकतर्फी केलेली आहे.
हां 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 ह्या आधी ह्या जिल्हा परिषदेचं नेतृत्व भाजपने केलेलं आहे आणि ह्याच्या आधी तुमचं सौभाग्यवती तेली मॅडम यांनी देखील ह्या परिसराचं नेतृत्व केलं आहे. ह्याचा कितपत फायदा केला होईल तुम्हाला आणि कितपत मागील ह्याचा तुम्हाला अनुभव होईल?
नक्कीच, कारण ज्यावेळेला सौ श्री तेली हा गडहिंग्लज पंचायत समितीचे सभापती होत्या, त्यांनी प्रत्येक गावात, तालुक्यातील प्रत्येक गावात इतकं काम केलं आहे की सगळ्याच गोष्टीवर काम केलेलं असल्यामुळं त्यांना त्याचा अनुभव किंवा लोकसंपर्क ज्या गावात जाईल तिथं त्यांनी केलेलं काम हे लोक आज देखील आठवतात.
हम्म हम्म हां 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 हां
त्यामुळे त्या गोष्टीचा आम्हाला भरपूर फायदा होत आहे.
जर आता तुम्हाला उमेदवार नक्कीच संधी देतील आणि संधी दिल्यावर तुम्ही कोणत्या अशा महत्त्वाच्या विषयांवर ह्या इथे काम करणार आहे?
सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे एक आरोग्य, प्रत्येक गावची स्वच्छता.
हां हां
आता प्रचार यंत्रणेत फिरत असताना आमच्या गोष्टी लक्षात येत असतात की बाबा काही गोष्टी गावात गटरी नाहीत किंवा सांडपाण्याची व्यवस्था नाही आहे.
हम्म हम्म
त्यातल्या त्यात मी परवा कालच 26 जानेवारी दिवशी या काही गोष्टी मी अनुभवल्या झेंडावंदनाच्या वेळेला की मुलांच्यात कॉन्फिडन्सचा अभाव दिसतोय शालेय विद्यार्थ्याच्या, आणि तो कॉन्फिडन्स कसा वाढवावा मुलांच्यात ह्यासाठी मी विशेष प्रयत्न करेन.
हां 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 हम्म हम्म
आणि मुलांच्या शैक्षणिक आणि मानसिक त्यासोबत त्यांच्या आपण काय म्हणू की
हम्म
तब्येतीकडे विशेष लक्ष द्यावं असं मला वाटतंय. काही मुलं ही फारच कुपोषित असल्यासारखी दिसतात. त्या मुलांसाठी मी विशेष लक्ष देऊन त्यांना काही मार्गदर्शन शिबिर आयोजन करून त्या गोष्टी काम करायची इच्छा म्हणजे प्रामाणिक आहे.
हां हां सध्या केंद्रात भाजपची सत्ता, राज्यात भाजपची सत्ता आणि आता तुमच्या चंदगड विधानसभा मतदारसंघात तुमच्या हक्काचे शिवाजी पाटील आणि तुम्ही शिवाजी पाटीलचे विश्वास एकदम सहकारी, त्या सर्वांचा कितपत फायदा होईल तुम्हाला?
मला भाऊंचा तरी मला ते भाऊच, माझे सख्खे भाऊच मानतात, बंधू लहान भाऊच मानतात. त्यामुळे त्यांचा मला माझ्या डोक्यावरचा हात हा माझ्यासाठी फार मोठा आधार आहे. आणि त्यासोबतच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब चंद्रकांत दादा असतील, मुन्ना महाडिक साहेब असतील, अमोलदादा असतील, आमचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील साहेब असतील, हे नेहमीच मला मार्गदर्शन करत आलेत. त्यानंतर त्या विकास कामासाठी प्रत्येक वेळेला ते सहकार्य करत आलेत.
हां हां हां
त्यामुळं विकास कामाला आम्ही कुठेही थांबणार नाही. आणि विकासात शक्यतो पाणंद रस्त्यांचा विकास, शेतकऱ्यांना जी गरज आहे आजच्या स्टेजला, त्या गोष्टीवर मी भर देईन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही पूर्व भागात म्हणजे आमच्या ह्या आसर चंपूपासून इकडे ह्या भागात शेंद्रे असेल, हनुमान असेल, ह्या पूर्व भागात म्हणजे इरिगेशनसाठी पाण्याची गरज आहे लोकांना, त्या गोष्टीवर मी भर द्यायचा विचार करतोय.
हां हां सध्या ह्या मतदारसंघात चौरंगी लढत दिसून येत आहे. काय वाटतं सगळ्या विरोधकांनी उमेदवारांकडे पाहता? म्हणजे जनसुराज्यचे देखील उमेदवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून उमेदवार आहेत, तसेच एकनाथ शिंदे शिवसेनेचे उमेदवार आहेत आणि तुमचे आपले भाजपचे तुम्ही स्वतः उमेदवार आहेत. काय वाटतं या सर्व उमेदवारांमध्ये कोणाचं वर्चस्व टिकेल?
नाही, आता सर्व उमेदवार पाहता एक तरी जे जनसुराज्यचे उमेदवार आहेत ते तर दुसऱ्या गावातून आमच्या दुसऱ्या तालुक्यातून आमच्याकडे येऊन उभे राहिलेत. त्यांना वाटतंय की त्यांच्याकडे काही गोष्टी असल्यामुळे त्यांना फार मोठं मी काय ते केलं असं ते वाटत दिसतंय, पण ॲक्च्युली तसं नाही आहे. दुसरे शिवसेनेचे उमेदवार हे माझे चांगले मित्र आहेत, त्यामुळे त्यांनी आम्ही खेळीमेळीतच आम्ही आमच्या युतीमधून आम्ही ठरवलं आहे की बाबा मैत्रीपूर्ण लढत करायची. आणि तिसरे जे उमेदवार आहेत ते ॲक्च्युली राष्ट्रवादी काँग्रेसचे होते, नंदादेवी गटाचे, राष्ट्रवादीत गेले आणि तिथून उमेदवार परत पूर्वी राष्ट्रवादी होते, नंदादेवीकडे गेले, परत राष्ट्रवादी आले. लोकांना ह्या गोष्टी मान्य होत नाहीत. तुम्ही तुमच्या निष्ठेवरच तुमचा विश्वास नाही लोकांच्यावर आणि तुम्ही ह्या गोष्टी काय लोकांना देणार आहात?
हां हां हां
आणि आता दुसरे एक उमेदवार जनसुराज्य उभारले, ते ॲक्च्युली शिवसेनेचे, भाऊंना मदत केले, त्यानंतर ते परत जनसुराजमध्ये गेले. म्हणजे तुमची निष्ठा कुठं राहिली?
बरोबर.
निष्ठा असेल तर तुम्ही नक्कीच प्रामाणिकपणे एखाद्या ह्याचं पक्षाचं तुम्ही हिंमत मांडलं पाहिजे किंवा आपला देह मांडलं पाहिजे, पण ह्यांच्याकडे निष्ठाही दिसत नाही.
निवडणुकीच्या अनुषंगाने काय ह्या मतदारसंघातील नागरिकांना आवाहन कराल आमच्या माध्यमातून?
नागरिकांना पहिले महत्त्वाचं आव्हान माझं असेल की मुलांना किंवा आपल्या पाल्यांना, मुलींना असेल, शिक्षणाचं महत्त्व कळून द्या, शिक्षण त्यांना द्या भरपूर. त्यानंतर प्रत्येक नागरिकाला हे मोठं दुसरं आव्हान असेल की आपल्या परिसरातील स्वच्छता ही फार मोठी गरजेची वस्तू आहे आणि त्या गोष्टी तुम्ही प्रामाणिकपणे केल्या तर रोगराई आपोआप कमी होईल. आणि त्यामुळे लोकांना मी बघतोय फिरताना काही लोकांना अक्षरशः एका खोलीत सगळं सर्वच काही असतं. एका रूममध्ये किचन तिकडं, झोपायचे तिथं, सगळ्याच गोष्टी, बाथरूम तिकडं, अशा कंडिशनच्या लोकांना आम्ही परत जर संधी मिळाली तर त्यांच्यासाठी पंतप्रधान ग्राम म्हणजे घरकुल योजनेमधून त्या लोकांना घरं देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन मी.
हां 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 आत्तापर्यंत मागील काही दिवस प्रचार करताय, कितपत विश्वास वाटतो विजयाबाबत?
100%. ह्यात कुठलीच शंका नाही की बाबा विजय आमच्यापासून लांब आहे.
हां हां हां
आम्हाला जे प्रतिसाद मिळतोय शेंद्रीपासून अक्षरशः नूल असेल, जरळी असेल किंवा कुठल्याही गावात असेल, त्या प्रतिसादापुढं म्हणजे असं वाटतं ना आम्हाला हे निवडणुकी एकतर्फी आहे.
हां हां हां
कुठलीच अडचण येणार नाही. माझ्यासोबत असणारे माझे दोन्ही पंचायत समिती उमेदवार प्रियांका यादव वहिनी आणि प्रशांत अन्नाळकर हे दोन्ही उच्च शिक्षित आहेत. मी स्वतः उच्च शिक्षित आहे आणि अशा कंडिशनमध्ये आम्हाला ह्या कुठल्याही निवडणुकीचं भय राहिलेलं नाही.
हां हां धन्यवाद साहेब आणि तुम्हाला पुढील निवडणुकीसाठी आमच्या चॅनलच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तर हे होते आपल्यासोबत संतोष तेली साहेब. त्यांनी सांगितलेलं आहे ह्या मतदारसंघात ह्याच्या आधी भाजपचं नेतृत्व होतं, तसंच त्यांच्या सौभाग्यवतीने देखील पंचायत समितीच्या माध्यमातून येथील नेतृत्व केलेलं आहे. आणि ह्या सर्व आता केंद्रात भाजप आहे, राज्यात भाजप आहे, चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील आहेत आणि ह्या सर्वांच्या भाजपच्या विकासाच्या माध्यमातून ते नक्कीच विजयी होतील असा त्यांनी आमच्या Kolhapur Liveच्या माध्यमातून विश्वास व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन निकिता पवारसह अभिजित मांगले.